सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रत्नपारख्यांच्या घरी राघव हा रेश्माला समजावून सांगत असतो की रेश्मा, घराची सर्व द जबाबदारी तुझ्यावर आहे, दारे खिडक्या सर्व काही बंद करून घे आणि रत्नपारख्यांचं सोनंसुद्धा घरामध्ये आहे. तर रेश्मा म्हणते हो. काकू म्हणते की आपल्या घरात चोरी करण्यासारखं भरपूर आहे बरं का, तेव्हा घरातल्या लोकांनी काळजी घेतलेली बरी. इकडे शेजारी सिंधू ही विनू आणि सावीला जेवण भरवत असते. तेवढ्यात राघव हा त्यांच्याकडे येत म्हणतो की सावी बाय बरं का. तर सावी म्हणते की बाय पोलीस काका. पण विनूच्या चेहऱ्यावर अजूनही राग असतो, तो राघवकडे बघतही नाही. तर इकडे राघव सिंधूला येतो असे म्हणत घरातून जाऊ लागतो, पण तेवढ्यात एक गुंड हा तिथे आलेला असतो आणि राघव जात असलेला बघून तो त्याच्या दुसऱ्या गुंडाला फोन करून सांगतो की I P S Raghav Ratnaparkhi आत्ताच घराच्या बाहेर पडलाय. इकडे मधूसुद्धा आता काकूसमोर येते, तेव्हा काकू मधूला म्हणते की अगं मधू, तुझ्यासारख्या बाकीच्या सुनासुद्धा कधी जबाबदारी घेतील ते विनायकालाच ठाऊक. इकडे आता काकू राजश्रीला म्हणते की नैवेद्य तयार आहे ना? तर राजश्री म्हणते हो, आणि येताना तू दारे खिडक्या व्यवस्थित बंद करून घे बरं का राजश्री, असे म्हणत आता मधू, काकू आणि ऋतुजा तिघीही पूजा करायला निघू लागतात. काकू, मधू आणि ऋतुजा घराच्या बाहेर पडताच तो गुंड पुन्हा दुसऱ्या गुंडाला म्हणतो की घरा रत्नपारख्यांच्या घरातील आता सर्वजण बाहेर पडले, तेव्हा तुम्ही पटकन निघा आता. तेव्हा ते दुसरे गुंड म्हणतात आम्ही आता घराच्या बाहेर आलो. तर तो गुंड म्हणतो आलोच मी, आणि तो त्या गुंडांकडे जाऊ लागतो. इकडे आता राघव घराच्या बाहेर असतो. इकडे आता पोलीस स्टेशनमधून राघवला सुद्धा फोन येतो. तर राघव म्हणतो की मी निघालोय घरातून, पण माझी एक फाईल राहिली, ती घेऊन मी येतोच. आणि राघव फाईल आणण्यासाठी हा घरात येतो, पण त्याच वेळेस सिंधू ही दरवाजातून बाहेर येताना तिची राघवला धडक होते आणि सिंधू पडू लागते. तेव्हा पटकन राघव हा सिंधूला आपल्या मिठीत घेतो. तर सिंधू ही एकटक नजरेने आता राघवकडे बघत असते, तर राघव सिंधूकडे. इकडे आता घरामध्ये रेश्मा मोबाईलवर इकडे तिकडे बघत फिरत असते आणि राजश्रीला म्हणते की काकू मला जरा चहा देता का? तर राजश्री म्हणते की हो लगेच देते. राजश्री म्हणते की अगं दरवाजातून कुणी आलं होतं का, मला थोडासा आवाज आला. तर रेश्मा म्हणते की राघव भाऊजी आले होते, त्यांना एक फाईल हवी होती. इकडे राघव आता त्याची ती फाईल शोधत असतो. तो विचार करतो की काकूने जुन्या सर्व फाईल स्टोअर रूममध्ये ठेवल्यात, मला असं वाटतं तिकडे असेल आणि मला चेक करायला हवं. इकडे सिंधूसुद्धा आता कपाट उघडून तिची बॅग घेते आणि म्हणते की एवढी मोठी बॅग इथे कपाटात ठेवण्यापेक्षा आपण स्टोअर रूममध्ये ठेवूयात, असे म्हणत आता सिंधूसुद्धा ती बॅग घेऊन स्टोअर रूममध्ये जाऊ लागते. इकडे आता राघव स्टोअर रूममधून कपाटातून आपली फाईल घेतो, पण त्याच वेळेस कपाटाच्या वरचा डब्बा हा राघवच्या पायावर पडतो आणि राघवला थोडेसे लागलेले असते आणि त्रास होत असतो. तेवढ्यात सिंधू राघवला बघते आणि म्हणते की राघव, आणि पटकन राघवला सोफ्यावर बसवते आणि म्हणते की थांबा मी बघते आणि कुठे लागले, असे म्हणत आता सिंधू ही राघवच्या पायावरती उपचार सुरू करून राघवचा पाय दाबू लागते. राघवला सिंधू म्हणते की पण इथे कसे आले तुम्ही? तर राघव म्हणतो की ॲक्च्युली कपाटातून एक फाईल घेण्यासाठी मी इथे आलो होतो.
इकडे आता हॉलमध्ये विनू आणि सावी ड्रॉइंग काढत बसलेले असतात. अन्वी आता विनू आणि सावीला म्हणते की घरात आपण तिघेच आहोत आणि दुसरं कुणीच नाही, तेव्हा मज्जाच मज्जा. तर सावी म्हणते की म्हणजे डेंजर आजी नाही आहे का घरात? तर रा अन्वी म्हणते नाही नाही. आणि आता अन्वी लगेचच म्युझिक कनेक्ट करून मोठ्या आवाजात अन्वी आता सावी आणि विनूसोबत डान्स करू लागते आणि रत्नपारख्यांच्या घरात आता गाण्यांचा मोठा आवाज झालेला असतो. सावी अन्वी आता मोठ्या गाण्यांच्या आवाजात नाचत असताना राजश्री तिथे येते आणि मोठ्या आवाजात म्हणते की अगं अन्वी, मला जरा साखर हवी आहे, स्टोअर रूममधून आणून देतेस का? अन्वी म्हणते की राजश्री मामी तू जा, मी आणून देते तुला साखर. तर राजश्री म्हणते लवकर आण बरं का. आता अन्वी डान्स करत नाचत आता स्टोअर रूममध्ये येते आणि साखरेचा डब्बा घेऊन नाचतच पुन्हा स्टोअर रूमच्या बाहेर जाते. पण जाताना आता मात्र अन्वीने स्टोअर रूमचा दरवाजा बंद करून कडी लावलेली असते आणि राघव सिंधू आतमध्ये अटकलेले असतात. अन्वी राजश्रीला साखर देते, पण तेवढ्यात रेश्मा तिथे येत अन्वीला म्हणते की किती मोठा आवाज केला, कमी करा जरा तो आवाज. एवढ्यात तो गुंड दरवाजासमोर येतो आणि दरवाजावर टकटक असा आवाज करतो. तर रेश्मा दरवाजा उघडते. तो गुंड म्हणतो की आमची साबणाची आणि डिटर्जंटची कंपनी आहे आणि त्यासाठी मी सॅम्पल घेऊन इथे आलो आहे. तो गुंड म्हणतो की कपड्यांचा साबण लावल्यानंतर रंगही बदलत नाही आणि डिटर्जंटमुळे भांडीही एकदम चकाकतात. रेश्मा म्हणते की आम्हाला काहीच नाही घ्यायचं. तर तो गुंड म्हणतो की अंगाचा साबण तरी घ्या ना, सकाळपासून कुणी काहीच नाही घेतलं. इकडे आता राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तू इथे स्टोअर रूममध्ये कशी काय? तर सिंधू म्हणते की मी माझी जुनी कपड्यांची बॅग स्टोअर रूममध्ये ठेवायला आले होते, तुम्ही इथे होते हे मला माहीतच नव्हतं. इकडे आता सिंधू राघवला म्हणते की तुम्हाला थोडंसं शेकलं ना तर बरं वाटेल, तुम्ही इथेच थांबा, मी आत्ता येते. सिंधू आता दरवाजात येताच दरवाजा उघडू लागते, पण अन्वीने कडी लावली असल्यामुळे दरवाजा काही उघडण्यास तयार नसतो. अन्वी म्हणते कुणीतरी बाहेरून दरवाजाला कडी लावली. तर राघव म्हणतो की दरवाजा ढकलून बघ ना. तर म्युझिकचा मोठा आवाज आहे त्यामुळे काहीच ऐकायला येत नाही असे आता सिंधू राघवला बोलते. राघव म्हणतो की थांब सिंधू, मी फोन लावून विचारतो. पण आता राघवचा फोनसुद्धा बेडरूममध्येच विसरलेला असतो. तर सिंधू म्हणते की मी पण फोन आणला नाही. तर आता सिंधूने डोक्याला हात लावलेला असतो आणि सिंधू राघवला म्हणते की आता काय करायचं. इकडे आता राजश्री ही दरवाजात येत म्हणते की कोण आहे? तर तो म्हणतो की मी सेल्समन आहे आणि आमची साबणाची कंपनी आहे, तेव्हा साबणाची जाहिरात करायला आलो आहे. तर राजश्री म्हणते की आम्हाला काहीच नाही हवं. राजश्री म्हणते की आमच्याकडे साबण आहे, तेव्हा तुम्ही पुढच्या महिन्यात या. तर तो सेल्समनच्या वेशातला माणूस म्हणतो की थोडंसं पाणी मिळेल का? राजश्री म्हणते की थांबा आत्ता आणते. इकडे राजश्री आता पाणी आणायला येते, पण आता अन्वी मोठ्या आवाजात तिचा म्युझिक चालू करून डान्स करत असते. आता रेश्मासुद्धा अन्वीकडे येत म्हणते की किती मोठा आवाज लावलाय, कमी करतो आवाज. पण तेवढ्या दरवाजातून ते सर्व चार ते पाच गुंड बंदूक रोखत आता आतमध्ये येतात आणि मोठ्याने ओरडत म्हणतात, कोण आहे इकडे? तर आता राजश्री, अन्वी, रेश्मा सर्वजण पिस्तूल घेऊन आलेल्या त्या गुंडांकडे बघतात. इकडे आता राजश्री त्या गुंडांना बघून तिच्या हातातील पाण्याचा ग्लास लगेच खाली टाकते. वर बंदूक रोखत तो गुंड म्हणतो की पुढे चल आणि अजिबात आवाज करायचा नाही. तर घाबरतच राजश्री ही पुढे पुढे जाऊ लागते. इकडे आता सावी आणि विनूसुद्धा घाबरलेले असतात. तर आता सावी विचार करते की सावी घाबरू नकोस, आपण आईला सांगू आणि आई या गुंडांना चांगलाच धडा शिकवील. इकडे आता तो गुंड राजश्रीला अन्वी, विनू, सावी यांच्यासमोर आणतो आणि सगळ्यांवरती बंदूक रोखत म्हणतो की आता जर कुणी आवाज केला ना तर ही बंदूक फक्त तुमच्या कानाला लावली, ही बंदूक जर मी चालवली ना तर त्यामधील गोळी तुमच्या कानाच्या आरपार जाईल. तर राजश्री, रेश्मा सर्वजण घाबरतात. इकडे आता पटकन सावी ही खाली वागते आणि गुडघ्यावरती हळू सोफा सेटच्या पाठीमागून लपून आतमध्ये निघून जाते. तर ते गुंड आता राजश्री आणि सर्वांवरती बंदूक रोखून म्हणतात की सांगा तिजोरीच्या चाव्या कुठे आहेत? तर आता राजश्री म्हणते की थांबा, आम्हाला काही करू नका. एवढ्यात एक गुंड म्हणतो की ती बारकी पोरगी कुठे? दुसरा गुंड म्हणतो की आता तर ती हिच्या पाठीमागे लपली होती, कुठे गेली ती? आणि आता ते सर्व गुंड सावीला इकडे तिकडे शोधू लागतात. इकडे आता सावी ही सिंधूच्या बेडरूममध्ये येत ओरडत म्हणते की आई तू कुठे आहेस? आणि सावी आता सिंधूला इकडे तिकडे बघू लागते. तर तो गुंड दुसऱ्या गुंडाला म्हणतो की जा त्या बारक्या पोरीला शोध. आणि तो गुंड आता सावीला इकडे तिकडे बघू लागतो. इकडे आता तो गुंड दुसऱ्या गुंडाला म्हणतो की म्युझिकचा आवाज वाढव आणि मोठा आता म्युझिकचा आवाज करताच तो गुंड म्हणतो की ओरडा आता किती ओरडायचं ते. तेव्हा राजश्री, रेश्मा, अन्वी मोठ्याने वाचवा वाचवा असे ओरडू लागतात, पण म्युझिकच्या आवाजात कुणालाही काहीच ऐकू जात नसते. दुसरा गुंड अन्वीला म्हणतो की मामाला बोलवायचंय का तुला, ओरडा ओरडा आता. तर आता सर्वजण घाबरलेले असतात. इकडे आता सावी ओरडत ओरडत हाका मारत स्टोर रूमच्या दरवाजासमोर येते आणि म्हणते की आई तू कुठे गेलीस? तेव्हा सिंधू आता सावीचा आवाज ऐकते. इकडे आता राघव सिंधूला म्हणतो काय झालं? तर सिंधू म्हणते की मला असं वाटलं की सावी मला हाक मारते. तेवढ्यात तो गुंड आता सावी समोर येतो आणि म्हणतो की ए इकडे काय करते? आणि सावीला घेऊन तो गुंड पुन्हा बाहेर हॉलमध्ये येतो. दुसरा गुंड म्हणतो कुठं होती रे ही पोरगी? तर तो म्हणतो की आतमध्ये कुणाला तरी शोधत होती. इकडे आता राघव सिंधूला म्हणतो की मला वाटलं की मोठी काकू घरामध्ये नाव नाही म्हणून त्यांनी गाणी लावली, पण आता मला मोठी गडबड वाटते. सिंधू म्हणते की म्हणजे? तर राघव म्हणतो की नक्कीच काहीतरी बाहेर गडबड चालली. इकडे एक गुंड आता दुसऱ्या गुंडाला म्हणतो की आतमध्ये कुणी असेल तर ते चेक कर आणि जर कुणी असलं तर त्यालासुद्धा इकडे घेऊन ये. आणि तो दुसरा गुंड आता आतमध्ये कुणी आहे की नाही हे बघण्यासाठी सर्व रूम चेक करायला जातो.
ते तो गुंड आता सर्व रूम चेक करत मोठ्याने म्हणतो, कुणी आहे का? आणि कुणी नसल्याचे त्याला समजून तो पुन्हा बाहेर येतो. इकडे आता एक गुंड म्हणतो की यांच्या सगळ्यांच्या तोंडात बोळा कोंबा. तेवढ्यात आता त्या सर्वांचा आवाज ऐकून राघवला त्यांच्या घरात कट्टा गँग शिरल्याचे समजते आणि राघव आता सिंधूला धरत म्हणतो की काहीही बोलू नको, आपल्या घरात कट्टा गँग शिरली. इकडे तो गुंड आता स्टोर रूमच्या दिशेने येतो आणि म्हणत असतो की कुणी आहे का? सिंधू आता राघवला म्हणते की राघव, आपली मुलं बाहेर आहेत आणि आपल्याला आता इथून बाहेर पडायलाच हवं. इकडे राघव सिंधूला म्हणतो की मेन मुद्दा म्हणजे बाहेरून दरवाजाला कडी आहे आणि बाहेर ते गुंड आहेत, तेव्हा आपण बाहेर जाऊ नाही शकत. इकडे राघव म्हणतो की माझी गन सुद्धा आता बेडरूममध्ये आहे. सिंधू म्हणते की मी एक काम करते, तुम्ही दरवाजा उघडा, मी त्या दरवाजातून बाहेर जाते आणि मग तुम्ही पाठीमागून या. राघव म्हणतो की सिंधू, तू असे करू शकत नाही, कारण तू जर बाहेर जाऊन पकडली गेली तर ते गुंड मला सुद्धा पकडतील. सिंधू म्हणते की आपण इथे असे हातावर हात धरून बसू नाही शकत, कारण आपली मुले बाहेर आहेत. राघव म्हणतो की सिंधू थांब, मी आपल्या मुलांना काहीही होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव सिंधू, असे आता राघव सिंधूला सांगतो. तू एका पोलीस ऑफिसरची मुलगी आहे आणि तुझा नवरा, असे म्हणतच आता राघव हा सिंधूकडे बघतो. इकडे आता तो गुंड राजश्रीवर बंदूक रोखत म्हणतो की ए म्हातारे, चल तिजोरीच्या चाव्या दे. राजश्री म्हणते की मला माहीत नाही. तेवढ्यात आता तो गुंड राजश्रीला मारू लागतो, पण सावी ही उठून त्या गुंडाला धक्का मारते आणि तो गुंड बाजूला येतो. तर सावीकडे बघून तो गुंड आता घाबरलेला असतो. इकडे आता दरवाजा उघडताच दुसरा गुंड हा राघव आणि सिंधूला बघतो. तो गुंड म्हणतो की I P S Raghav Ratnaparkhi, मला वाटलंच होतं तू इथेच असशील. आणि लगेच तो गुंड आता राघव आणि सिंधूला बाहेर आणू लागतो आणि लगेच राघव त्या गुंडाच्या हातातील गन जोराने धक्का मारून बाहेर फेकतो. तर लगेच राघव सिंधूला म्हणतो की सिंधू चल, आणि तो गुंड पुन्हा त्याच्याकडचा चाकू काढून तो राघवच्या पायावर मारतो आणि आता राघवच्या पायाला चाकू लागलेला असतो. तेव्हा आता सिंधू आणि सावी त्या गुंडांच्या तावडीतून राघव आणि सर्व रत्नपारख्यांना कसे सोडवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.